श्रोते हो, तुमचं कधी तोंड आलंय का? तिखट खाल्लं की जळजळ होते, जेवण जात नाही. अशा वेळी गावात सर्रास म्हणलं जातं, काही नाही, पोटातील उष्णता वाढली, आपोआप बरी होईल. पण सावधान, प्रत्येक वेळी ही केवळ उष्णता नसते. तोंडात आलेला तो फोड किंवा तो पांढरा चट्टा तुमच्या आयुष्यातल्या एका मोठ्या संकटाची म्हणजेच कॅन्सरची पहिली चाहूल असू शकते. आज आपण शिकणार आहोत साधा फोड, बुरशी आणि जीवघेणा कॅन्सर यातील फरक कसा ओळखायचा. सुरुवात करूया साध्या फोडांपासून. हे फोड सहसा ताणतणाव, ब्रश करताना लागल्यामुळं किंवा एखादा टोकदार दात जिभेला घासल्यामुळे येतात. हे फोड खूप दुखतात, पण चांगली बातमी ही आहे की हे 1-2 आठवड्यातच आपोआप बरे होतात. दुसरा प्रकार म्हणजे तोंडातली बुरशी. हे जास्त करून लहान बाळ किंवा कमी प्रतिकार शक्ती असलेल्या वृद्धांमध्ये दिसतं. जिभेवर किंवा टाळूवरती दह्यासारखा पांढरा थर दिसला तर समजून जा की ही बुरशी आहे. अशा वेळी घाबरू नका, पण डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आता जे मी सांगणार आहे ते अत्यंत गांभीर्याने ऐका. जर तुम्ही तंबाखू, सुपारी किंवा मावा खात असाल तर आरशात तुमचं तोंड तपासा. गालाच्या आत किंवा जिभेवर पांढरा चट्टा किंवा लाल चट्टा दिसतोय का हे पहा. सर्वात मोठं लक्षण म्हणजे ते डाग किंवा चट्टे अजिबात दुखत नाहीत आणि दुखत नाही म्हणूनच लोक याकडं दुर्लक्ष करतात. हे चट्टे पुसल्यावरही निघत नाहीत. श्रोते हो, ही कॅन्सरची सर्वात मोठी धोक्याची घंटा आहे. हे चट्टे पुढे जाऊन मोठ्या जखमेत आणि नंतर कॅन्सरमध्ये रूपांतरित होतात. मग डॉक्टरांकडे कधी जायचं? यासाठी एक 14 दिवसांचा सुवर्ण नियम लक्षात ठेवा. स्वतःला किंवा रुग्णाला विचारा, हा फोड किंवा डाग किती दिवसांपासून आहे? जर उत्तर 2 आठवड्यांपेक्षा जास्त असेल तर एका क्षणाचाही उशीर करू नका. साधे फोड 14 दिवसात बरे होतात, पण कॅन्सरचे डाग बरे होत नाहीत. त्यांना ताबडतोब दवाखान्यात तपासायला घेऊन जा. वेळेत केलेली तपासणी कुणाचं तरी कुंकू आणि कुणाचं तरी घर वाचवू शकते. आरशात पाहून आपल्या तोंडाकडे फिरवलेली एक नजर वाचवू शकते जीव. त्यामुळं आजच आपलं तोंड आरशात तपासा. तुमच्या भागात तोंड आल्यावरती कोणता घरगुती उपाय करतात तो कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक ओळखीच्या व्यक्तीला शेअर करा, कारण ही माहिती आयुष्य वाचवणारी आहे. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अपघात आणि तुटलेले दात. दात पडला तर तो फेकायचा नाही तर काय करायचं? आणि आरोग्याच्या अशाच माहितीसाठी HealthGuru IICareला सबस्क्राईब करा. सजग रहा, निरोगी रहा. धन्यवाद.